डहाणू, कर्जत, लासलगाव, सावंतवाडी ते नागपूर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वीज वितरण कंपनीच्या विरुद्ध आंदोलनं सुरू आहेत. शुक्रवार पंचवीस जुलैला डहाणूचे आमदार vinod nikole यांनीही महावितरणच्या कार्यालयावरती भव्य मोर्चा काढला. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. पाच दिवसांपूर्वी लासलगावातही अशाच प्रकारचा मोर्चा काढण्यात आला होता. आता येत्या काही दिवसांमध्ये राज्यातल्या आणखी काही शहरांमध्ये अशाच प्रकारच्या आंदोलनांचा इशारा देण्यात आलाय. पण या आंदोलनांमागचं कारण काय, तर महावितरण कंपनीचा एक निर्णय. सध्या वीज वितरण कंपनी महावितरणकडून राज्यभरामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचं काम सुरू करण्यात आलंय. पण याला ठिकठिकाणी विरोध होतोय. या योजनेच्या विरोधामध्ये नागरिक प्रचंड आक्रमक झाले आहेत. यामध्ये आता अनेक राजकीय संघटनाही सहभागी झाल्या आहेत. आंदोलकांनी महावितरणनं लावलेली स्मार्ट मीटर जाळून टाकू असा थेट इशारा दिलाय. पण हा संपूर्ण वाद नक्की आहे काय? स्मार्ट मीटर म्हणजे नेमकी काय? याला एवढा विरोध का होतोय? याचे फायदे आणि तोटे काय? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी स्मार्ट मीटर आणि त्यावरून होणारा वाद काय ते बघूया. गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातले महावितरणचे जुने मीटर काढून त्याच्या जागी नवीन स्मार्ट मीटर बसवण्याची योजना लागू करण्यात येईल अशी घोषणा केली होती. पण त्यावेळी या योजनेला प्रचंड विरोध झाला. विधानसभा निवडणूक तोंडावरती असल्यामुळं सरकारला हा विरोध परवडणारा नव्हता. त्यामुळे सरकारनं एक पाऊल मागे घेतलं. लोकांच्या मनामध्ये या योजनेबद्दल संभ्रम आहे, तो संभ्रम दूर करूनच ही योजना लागू करण्यात येईल असं फडणवीस यांनी स्पष्ट करत या योजनेला स्थगिती दिली होती. पण आता गेल्या काही दिवसांपासून महावितरणकडून पुन्हा एकदा स्मार्ट मीटर लावण्यात येत असल्याच्या तक्रारी ग्राहकांकडून यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा वाद पुन्हा एकदा पेटलाय. आता ज्या स्मार्ट मीटरला एवढा विरोध होतोय ते स्मार्ट मीटर नेमकं काय आहे ते बघूया. स्मार्ट मीटर हे एक आधुनिक तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलेलं उपकरण आहे, जे प्रीपेड मोबाईल रिचार्ज प्रमाणे काम करतं. सध्या घरोघरी असलेले विजेचे मीटर्स हे पोस्टपेड सिस्टीमनुसार काम करतात. महिन्याच्या शेवटी आपण जेवढी वीज वापरली त्याचं बिल आपल्याला येतं. पण स्मार्ट मीटर याच्या अगदी उलट आहे. स्मार्ट मीटर लावल्यानंतर वीज वापरण्यासाठी आधी रिचार्ज करावा लागेल आणि मगच वीज वापरता येईल. हा रिचार्ज संपला की वीज पुरवठा खंडित होईल. स्मार्ट मीटरचा रिचार्ज संपायच्या दोन दिवस आधी तुम्हाला एक मेसेज येईल आणि रिचार्ज करण्यासाठी दोन दिवसांची मुदत दिली जाईल. दिलेल्या मुदतीत जर रिचार्ज केला नाही तर मात्र वीज पुरवठा बंद केला जाईल. म्हणजेच आता स्मार्ट मीटर लावल्यानंतर रीडिंग घेऊन बिल भरण्याची पद्धत बंद होणार आहे. याशिवाय वीज बिलही वेळच्या वेळी भरावं लागणार आहे. असं झालं नाही तर वीज पुरवठा लगेच खंडित होणार आहे. आता जुनी मीटर काढून त्याच्या जागी नवीन स्मार्ट मीटर का लावली जात आहे? तर स्मार्ट मीटरमुळे वीज बिलाची थकबाकी थांबवली जाणार असल्याचं सरकार आणि महावितरणकडून सांगितलं जात आहे. शिवाय ग्राहकांना स्मार्ट मीटरचा रिचार्ज मोबाईल ॲपद्वारे करता येणार आहे. म्हणजेच ग्राहकांना घर बसल्या विजेचं बिल भरता येईल असं महावितरणकडून सांगण्यात आलंय.
स्मार्ट मीटर योजनेअंतर्गत राज्यात दोन कोटी बेचाळीस लाख स्मार्ट मीटर्स बसवण्यात येणार आहे. यासाठी लागणारा एकूण खर्च सत्तावीस हजार कोटी रुपये एवढा आहे. म्हणजेच एका स्मार्ट मीटरसाठी सरासरी बारा हजार रुपये खर्च येणार आहे. या सत्तावीस हजार कोटींपैकी दोन हजार कोटी रुपयांचं अनुदान केंद्र सरकार देणार आहे. म्हणजेच एका मीटरसाठी बारा हजारांपैकी जवळपास नऊशे रुपये केंद्राकडून मिळणार आहेत. आता या स्मार्ट मीटर योजनेला ग्राहकांकडून एवढा विरोध का होतोय ते बघूया. एका स्मार्ट मीटरसाठी जो सरासरी बारा हजार रुपये खर्च येतोय त्यापैकी फक्त नऊशे रुपये केंद्र सरकारकडून मिळणार आहे. याची उर्वरित रक्कम महावितरणला कर्ज काढून भरावी लागणार आहे. त्यामुळं हे कर्ज, त्यावरील व्याज आणि अन्य खर्चासाठी ग्राहकांवरती प्रत्येक वीज बिलाच्या युनिट मागे तीस पैसे दरवाढीचा बोजा पडणार असल्याची शक्यता वीज कर्मचारी संघटनेनं वर्तवली आहे. म्हणजेच स्मार्ट मीटरमुळे वीज वापरणं महाग होणार आहे. स्मार्ट मीटरसाठी सरकारनं काढलेल्या कर्जाची रक्कम ग्राहकांच्या खिशातून वसूल केली जाणार आहे असं स्मार्ट मीटरला विरोध करणाऱ्यांचं म्हणणं आहे. या स्मार्ट मीटर योजनेमुळे आमचा मूलभूत हक्क डावलला जात असल्याचा दावाही ग्राहकांनी केलाय. वास्तविक वीज कायद्याच्या कलम सत्तेचाळीसच्या नियम पाच नुसार मीटरबाबत कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार फक्त आणि फक्त ग्राहकांनाच असतो. शिवाय वीज नियामक आयोगाची प्रीपेड मीटरच्या संदर्भात असलेली नियमावली आणि कर्नाटक उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशात सांगितलं होतं की कोणत्याही ग्राहकाच्या सहमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवता येणार नाही. म्हणजेच स्मार्ट मीटर बसवण्याचा अधिकार हा महावितरणकडे किंवा कोणत्याही सरकारकडे नाही. हा अधिकार फक्त आणि फक्त ग्राहकांकडे आहे. पण असं असलं तरी ग्राहकांच्या परवानगीशिवाय महावितरणकडून स्मार्ट मीटर बसवले जात असल्यामुळं आता याला मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. या स्मार्ट मीटर योजनेला कामगार संघटनांनीही विरोध केलाय. ही स्मार्ट मीटर बसवण्याची कामं अदानी ग्रुप, एन सी सी आणि मॉन्टे कार्लो अशा कंपन्यांना देण्यात आली आहेत. त्यामुळं ही योजना या कंपन्यांच्या फायद्यासाठी असल्याचा आरोप आता केला जातोय. स्मार्ट मीटर बसवण्याचं काम खाजगी कंपन्यांना देऊन महावितरणचं खाजगीकरण होत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केलाय. जर स्मार्ट मीटरचं काम खाजगी कंपन्यांना मिळालं तर महावितरणात काम करणाऱ्या कामगारांच्या नोकरीवर सुद्धा गदा येईल अशी भीतीही आता व्यक्त केली जाते. शिवाय नवं स्मार्ट मीटर लावण्याच्या नावाखाली सामान्य जनतेची फसवणूक होण्याचे प्रकारही घडू शकतात. या सगळ्यामुळं सरकारच्या या योजनेला राज्यभरातून विरोध केला जातोय. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी या मुद्द्यावरती आपली भूमिका मांडली होती. स्मार्ट मीटर सक्तीचं असू नये, तसंच मीटर बदलण्याचा अधिकार ग्राहकांकडे असला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली होती. लोकांना स्मार्ट मीटरबाबत शंका आहेत, त्यांना या मीटरचा डेमो दिला पाहिजे. मी त्याचा डेमो घेतलाय, पण या मीटरनं वीज बिल वाढत असल्याचं माझ्या लक्षात आलं. त्यामुळं लोकांच्या सर्व शंका दूर करून मगच निर्णय घेण्यात यावा असं अनिल परब म्हणाले होते. स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये डहाणूचे आमदार vinod nikole यांनी नुकतंच पंचवीस जुलैला डहाणूच्या M S E B कार्यालयाला घेराव घालत तीव्र आंदोलन केलं होतं. आधी पाचशे रुपयांचं बिल यायचं, पण आता स्मार्ट मीटर बसवल्यानंतर दहा हजार रुपयांचं बिल येतंय.
असा खळबळजनक दावा त्यांनी केलाय. तसंच महावितरण कंपनीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जुने मीटर काढून नवीन मीटर बसवण्याचा धडाका सुरू केलाय. कोणत्याही वीज कंपनीनं ग्राहकांना नको असलेले नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला टोकाचा विरोध करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय ग्राहक महापंचायतीचे महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब औटी यांनी दिलाय. महावितरणाकडून जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. याला विरोध करण्यासाठी पुणे जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधून आमच्याकडे तक्रारी आल्या असल्याचंही ते म्हणाले आहेत. एकूणच सध्या स्मार्ट मीटर योजनेला राज्यामध्ये अनेक ठिकाणी विरोध सुरू झाला आहे. या योजनेमुळे वीज बिलाची थकबाकी थांबवणं शक्य होणार असलं तरी सर्वसामान्यांना मात्र ही योजना परवडणारी नाही असंच बोललं जात आहे. अद्याप सरकारकडून यावरती कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे जर हा विरोध असाच वाढला तर सरकार यावरती काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकारची स्मार्ट मीटर बसवण्याची योजना योग्य आहे का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.